नाशिक महापालिका मुख्यालय विविध रंगी फुलांनी सजले असून या फुलांचा सुगंध मुख्यालयात दरवळलाय. नाशिक महापालिका उद्यान विभागाच्या वतीने आयोजित पुष्पोत्सवाचं उद्घाटन अभिनेत्री केतकी माटेगावकरच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी व उद्यान अधीक्षक विवेक भदाने यांच्यासह मनपाचे अधिकारी उपस्थित होते. पुष्पोत्सव प्रदर्शनाच्या निमित्ताने विविध गटात स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यासाठी 1797 प्रवेशिका प्राप्त झाल्यात. पुष्पोत्सवात वेगवेगळ्या नर्सरीचे स्टॉल आणि 20 फूड स्टॉलवर नागरिकांची गर्दी होती. सेल्फी पॉईंटवर अनेक नाशिककर आपली छबी टिपण्यात व्यस्त होते. महापालिका मुख्यालयाच्या तिन्ही मजल्यावर विविध प्रकारची गुलाब पुष्पे, मोसमी फुले, फळे, पालेभाज्या, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय कॅक्टस, शोभिवंत कुंड्या यांची सजावट याची सर्वांना उत्सुकता होती. पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी 9 फेब्रुवारीला गणेशवाडी फुल बाजार इथून सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजीपाला, पुष्परांगोळी, आकर्षक गुलाबपुष्पे या प्रकारात 446 प्रवेशिका प्राप्त झाल्यात. त्याचबरोबर कृत्रिम आच्छादनाखाली गुलाबपुष्पे गटात 230 तर गुलाबपुष्पे खुल्या गटात 83 प्रवेशिका प्राप्त झाल्यात. मोसमी बहुवर्षीय फुलांच्या गटात 521 तर कुंडीतील शोभा व वनस्पती गटात 262 प्रवेशिका प्राप्त झाल्यात. 114 पुष्परचना व 43 प्रवेशिका फळे व पालेभाज्या गटात तर 93 प्रवेशिका कुंड्यांची सजावटमध्ये आहेत. एकूण 1797 प्रवेशिका प्राप्त झाल्यात. पुष्पोत्सवात पहिल्या मजल्यावर गुलाब पुष्परचना व शुष्क काष्ठ तर दुसऱ्या मजल्यावर मोसमी बहुवर्षीय बोन्साय कॅक्टस फुले ठेवली जाणार आहेत. तिसऱ्या मजल्यावर फळे आणि पालेभाज्या, तबक उद्यान आणि पुष्परांगोळी नाशिककरांसाठी आकर्षक ठरणार आहे. पुष्पोत्सव प्रदर्शन 11 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत सुरू राहणार आहे. 10 फेब्रुवारीला सकाळच्या सत्रात निसर्ग व फुलांवर आधारित कविता सत्र आणि सायंकाळी संगीत संध्या होईल. 11 फेब्रुवारीला संगीत रजनीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. याच दिवशी विजेत्यांना ट्रॉफीचं वितरण अभिनेता किरण गायकवाड व अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते होणार आहे.
वाटे मला काळ थांबला, भास हा हवा हवा, भास हा नवा नवा, भास हा.
वाव.
येऊ धुक्याला वाटे मला काळ थांबला, भास हा हवा हवा, भास हा नवा नवा भास हा. हे भास होती कसे, हे नाव होठी कुणाचे, का सांग वेड्या मना मला.
हे भास होती कसे, हे नाव होठी कुणाचे, का सांग वेडा मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
Bureau report, Saprem Marathi.